मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज दुपारच्या जेवणात असा झणझणीत बेत केलाय, म्हणजे राजमा आणि चावल. आज आपण म्हणजे चपाती खाणी भाकरी खायचा खूपच कंटाळा आलाय, तर आज असं मनात आलं कसं आज आपण राजमा चावलच करूया, कारण म्हणजे कधीतरी चेंज म्हणून बरं वाटतं जरा. चला तर बघूया राजमा आणि चावल.
हा राजमा मी पाच सहा तास भिजत घातला होता, कारण एकदम छान असा मऊसूत भिजला पाहिजे. हा राजमा आता आपण भिजवलेला राजमा आपण कुकरमध्ये मऊसूत असा शिजवून घेणार आहोत. आता राजमामध्ये आपण पाणी टाकलंय, म्हणजे एक एक दीड ग्लास पाणी टाकलं आणि आपला खडा मसाला होता ना, तो खडा मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपण कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या करून घेणार आहे. हा राजमाचा एकदम असा मऊसूत शिजून घेतलेला आहे बघा. आता आपण लागणारे साहित्य कोथिंबीर, कांदे, टोमॅटो, लाल मिरची, जिरा राईससाठी तांदूळ घेतलेले, खडा मसाला, कस्तुरी मेथी, लाल तिखट, हळद, जिरा, गरम मसाला, अद्रक लसणाची पेस्ट, धना जिरा पावडर. आता आपण अगोदर भात करून घेणार आहोत, कारण राजमा बरोबर खायला आपल्याला जिरा राईस खूप छान लागतो. आता मी तुपाची फोडणी देऊन जिरा टाकून असं तांदूळ परतून घेणार आहे. पहा बरं किती छान, म्हणजे असं सुगंध एकदम छान पसरला पाहिजे आपल्याला भाताचा. आणि आता हे तांदूळ असं आपण छान परतून घेतले का, आता मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, वाला कोडम कोलम तांदूळ आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इंद्रायणी घेऊ शकतात किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल ते घेऊ शकतात. मी वाडा कोलम घेतलेले आहे. दीड वाटी तांदळाला मी तीन वाटे पाणी घातलेलं आहे, म्हणजे सूत पण भात शिजतो आणि चिकट होत नाही. आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण जिऱ्याची आणि तुपाची फोडणी देऊन घेतली, त्याच्यामुळे भाताचा सुगंध खूप छान आलेला आहे. पहा बरं, एकदम म्हणजे असं बघितलं का असं घरामध्ये सुगंध सुटला का कोणती रेसिपी असं आवडीने खाऊ शकतो आपण. आता आपण भात शिजेपर्यंत राजमाची तयारी करून घेऊ. थोडासा कांदा मी असं राजमाला फोडणी देऊन घेणार आहे, कारण असं थोडासा कांदा बारीक कट करून घेते, म्हणजे आपल्याला थोडीशी फोडणी पण देता येईल आणि कांदा टोमॅटोची पेस्ट पण करून घेता येईल. आता आपण टोमॅटो असं थोडासा चिरून घेणार आहोत. तर मंडळी, आपण हा राजमा आणि भात इतका छान लागतो ना, इतकी चव अप्रतिम लागते, म्हणजे आपल्याला चपाती भाकर असं खायला इच्छा होत नाही कधी कधी. तर आपण काय खायचं, आपण कंटाळा करतो. आता दुपारच्या जेवणात मला वाटलं की आज चपाती भाकर नको, म्हणून मी राजमा आणि चावल करावं म्हटलं. तर आता मी जे कांदा आणि टोमॅटो कापून घेतले ना, त्याची असं छान पैकी पेस्ट करून घेते. म्हणजे ते पेस्ट टाकले ना, आपला राजम्याचा रस्सा एकदम छान असा होईल, एक जीव मिळून येतो आणि राजम्याची चव अप्रतिम लागते. तर आता मी पेस्ट करून घेते. हे या पद्धतीने मी पेस्ट करून घेतलेली बघा बरं, अशा पद्धतीने पेस्ट केली का खूप छान लागते. आता मी तोपर्यंत भात हलवून घेतला, कारण खाली भात लागू नये त्या हिशोबाने मी भात असा एकदा हलवून घेतला.
आता हा भात शिजोपर्यंत आपण राजम्याला फोडणी देऊन घेऊ. असं झाकण ठेवून बारीक गॅसवर भात सुंदर होतो. आता मी आपलं साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप गरम झालं ना की मस्त आपण म्हणजे अंदाजानुसार मी असे खाण्याचे दोन अडीच चमचे तूप टाकलेले आहे. आता त्याची फोडणी देऊन घेते. अशी जिरे छान तडकले ना की सुगंध छान येतो. आता आपण थोडासा कांदा आपण फोडणी देऊन घेणार आहोत. हा कांदा फोडणी दिला ना का म्हणजे छान लागतो. आता अद्रक लसणाची पेस्ट टाकली मी कांद्यामध्ये. या कांद्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट म्हणजे एकदम सुगंध छान येतो. जी आपण पेस्ट करून घेतली होती कांदा टोमॅटोची ती पेस्ट टाकून घेतली. आता हा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा, म्हणजे कच्चेपणाचा वास येणार नाही आपल्या भाजीला. आणि असं छान परतून घेतला, कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेतला ना का खूप छान लागतो. आता मी खडा मसाले टाकून घेतले. खडा मसाले टाकल्यामुळे राजमाची चव एकदम अप्रतिम लागते आणि सुगंध पण छान होतो. तुम्हाला पाहिजे असेल तर परतोपर्यंत ठेवा, नंतर भाजी टाकल्यावर काढून टाकू शकतात. आता मी लाल तिखट टाकून घेतलं. लाल तिखट, हिंग, कारण आपल्या मसाल्याला छानपैकी अशी चव सुंदर आली पाहिजे आणि राजमाची चव अप्रतिम झाली पाहिजे. धना जिरा पावडर टाकून घेतले मी. हे धना जिरा पावडर अशी म्हणजे मसाला पूर्ण मसाला असं एकदम छान परतोपर्यंत तुम्ही परतून घेणार आहेत. तर मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडा स्किप करू नका, कारण आपल्याला सर्वच समजलं पाहिजे रेसिपीमध्ये. आता मी बघा गरम मसाला टाकून घेतला, कारण गरम मसाला सुद्धा म्हणजे मी सर्व मसाले टाकल्यानंतर टाकले, कारण त्याचा सुगंध एकदम छान आला पाहिजे, म्हणून मी थोडासा गरम मसाला, लाल तिखट असं मी नंतर टाकलेलं आहे. आता आपण मीठ टाकून घेतलं ना की एकदम असं मसाल्याचे म्हणजे असं मऊसूत पण शिजतो आणि छान तरी येते बघा. आता हे मीठ टाकून मी परतून घेतलंय, तोपर्यंत आपण झाकण लावून छान असं मस्त परतून घेऊ. आता झाकण ठेवलं का वाफ देऊन घ्यायची. आता मी कस्तुरी मेथी टाकली. हे कस्तुरी मेथी टाकली ना का त्याचे म्हणजे आपण हॉटेल टाईप जर राजमा बनवलाय ना तर मग त्याची चव अप्रतिम लागणार आणि त्यासाठी मी कस्तुरी मेथी टाकलेली. कस्तुरी मेथीचा म्हणजे सुगंधासाठी पण खूप छान आहे आणि चवीसाठी पण खूप छान आहे. आता हे, हे सर्व परतून घेतलेले आहे. आता मसाला आपला खाली लागू नये त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आता हा पाणी पाणी टाकून घेतल्यामुळे हा मसाला आपण एकजीव करून घेणार आहोत. आता पाणी एकदम छान असं परतून घ्यायचं आणि दोन मिनिटं आपण झाकण लावून वाफ दाबून घेऊ. आता मी झाकण ठेवून दोन दोन मिनिटं वाफ दाबून घेते. अशा पद्धतीने थोडंसं म्हणजे मसाल्याला तरी पण येते. आता तोपर्यंत आपण भात शिजलाय का नाही पाहू. पहा बरं किती भात छान झालाय. असा मौसूत आणि मोकळा भात झाला पाहिजे, म्हणजे खायला मजा येते. राजमा बरोबर असा मौसूत भात असला ना खायला खूप छान लागतं, चवच अप्रतिम. पहा बरं किती छान शिजलाय, काही छाकमाक न करता एकदम छान शिजून गेलेला आहे भात. पहा बरं आता तोपर्यंत आपला मसाला पण छान परतला.
असे म्हणजे एकदम तरी आली पाहिजे आणि असं एकदम म्हणजे सुगंध एकदम घरभर पसरलाय बघा मंडळी. आणि मसाला कोणताही परतला ना का एकदम घरात पूर्ण सुगंध येतोच, कोणत्याही भाजीचा सुगंध एकदम छान येतो. आता मी राजमा आपण शिजवून घेतलेला तो राजमा त्याच्यामध्ये टाकून घेतलाय. पहा बरं, हा मग राजमा आपण छानपैकी तसं एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे आता दिसायलाच इतकं सुंदर दिसणार आहे ना तो, तर म्हणजे जसं दिसायला राजमा इतका सुंदर दिसतो तसंच खायला सुंदर एकदम दिसणार आहे, म्हणजे अप्रतिम चव लागणार आहे त्याची. पहा बरं किती छान झालाय. आता आपण एकदम जो थोडासा आपण राजमा ठेवलेला ना, राजमाची आपण थोडीशी पेस्ट करून घेऊ. म्हणजे राजमाचा रस्सा आहे ना हा एकदम दाटसरपणा होतो रशाला आणि चव पण छान लागते, कारण राजमाची चव त्याच्यामध्ये उतरते. आता आपण कढईमध्ये छानपैकी टाकून घेऊ हा रा आणि आपण एक जीव करून घेणार आहे बघा. आता हा राजमा टाकला ना एकदम मस्त करून घ्यायचा. तर मंडळी तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की राजमा करून बघा आणि कसा झाला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा राजमा जर तुम्ही माझ्या पद्धतीने राजमा केला ना खरोखर नक्की परत परत तुम्ही करणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी. मी आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि खूप छान म्हणजे चवच खूप छान लागते. आता अजून सुगंध वाढवायचा, अजून चव वाढवायची म्हटल्यावर वरून तडका दिला ना एकदमच सुंदर. पहा बरं, मी आता साजूक तूप गरम करून घेतलेले आणि जिरे टाकलेले, लाल मिरच्याची फोडणी. तर मंडळी तुम्हाला तेल टाकायचं असेल तर तेल पण टाकू शकतात, पण मला तूप आवडतं राजमाला म्हणून मी तूप टाकलेलं आहे. साजूक तुपाचा सुगंध खूप छान येतो म्हणून मी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तेल टाकायचं असेल तर तुम्ही तेल टाकू शकता, तरी पण चव अप्रतिमच येणार आहे. पहा बरं, आता वरून मी फोडणी दिली आणि पटकन झाकण ठेवून घ्यायचं. अशा पद्धतीने झाकण ठेवलं ना का त्याच्यामध्ये सुगंध अजून जास्त वा सुगंध वाढतो भाजीला. पहा बरं किती छान झाले आपला राजमा, म्हणजे बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा राजमा झालेला आहे आपल्याला. तर मंडळी माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून पहा, कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा.
मंडळी इतका सुंदर झालाय राजमा आणि राईस आपला, खरोखर एकदम छान झालाय. अशा पद्धतीने जर तुम्ही केला ना खरोखर नेहमीच आठवड्यातून दोन तीन वेळा तरी कराल. आणि ही रेसिपी म्हणजे इतकी सोपी, काही वाटण घाटण न करता इतक्या छान पद्धतीने राजमा आणि चावल होता आपला, विचारूच नका. इतका सुंदर झालाय का म्हणजे असं किती खाल्लं तरी मन भरणार नाही असा राजमा आणि चावल झालाय आपला. तुम्ही जर माझ्या पद्धतीने राजमा करून बघितला ना खरोखर तुम्ही म्हणाल एकदम छान झालंय. थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.